महाराष्ट्रातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकीय, सामाजिक, क्रीडा, मनोरंजन आणि बरंच काही. तुम्ही पाहताय शिवगर्जना न्यूज, आवाज सर्वसामान्य जनतेचा.
विठुरायाच्या नामघोषात निघाली सावित्रीबाई फुले इंग्लिश मीडियम स्कूलची दिंडी. या घटनेचा सविस्तर आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी जावेद शेख यांनी, तर पाहूया. रविवारी आषाढी एकादशी असल्याने संपूर्ण महाराष्ट्रात वातावरण भक्तिमय तयार झाले आहे. राहुरी तालुक्यातील महात्मा फुले कृषी विद्यापीठ येथील सावित्रीबाई फुले English medium C B S E school येथील शाळेच्या चिमुकल्यांनी टाळ मृदुंगाच्या तालावर शुक्रवारी आषाढी एकादशीनिमित्त शिस्तबद्ध दिंडी काढली. ज्ञानोबा माऊलींचा गजर, डोक्यावर तुळशी वृंदावन, हाती दिंड्या पताका घेतलेले चिमुकले वारकरी अशा भक्तिमय वातावरणात विद्यार्थ्यांनी वारकऱ्यांचा आकर्षक पेहराव केला होता. जय जय रामकृष्ण हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी, ज्ञानेश्वर माऊली तुकाराम अशा जयघोषांनी परिसर दुमदुमून गेला. प्रांगणामध्ये विद्यार्थिनींनी लेझिम, फुगडी, रिंगण, अभंग गायन, भक्तिगीतांवर नृत्य सादरीकरण करण्यात आले. महात्मा फुले कृषी विद्यापीठ परिसरातून दिंडी सोहळा पार पडला. प्रांगणात विद्यार्थ्यांना अल्पप्रसाद वाटप करण्यात आले. या दिंडीची संकल्पना व मार्गदर्शन विद्यालयाच्या प्राचार्य सौ योगिता आठरे मॅडम व सर्व शिक्षक वृंद यांचे होते. दिंडीचे यशस्वीपणे आयोजन केल्याबद्दल संस्थेचे सचिव डॉक्टर महानंद माने, खजिनदार महेश घाडगे व संचालक यांनी आनंद व्यक्त केला. तसेच उपस्थित मान्यवर व पालकांनी विद्यार्थ्यांचे कौतुक केले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेच्या सांस्कृतिक विभाग प्रमुख Shrimati Babar Waghmare madam, Bawale madam, Joshi madam, Unde madam, Shaikh madam, Todmal madam, Anjum Shaikh madam, Dagawale madam, Shinde madam, Khandagale madam, Nikalje sir, More sir, Wagh sir, Pandhare sir, Bhingarde sir, Salve sir आदींनी परिश्रम घेतले. शिवगर्जना न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी जावेद शेख, राहुरी.
चला मावशी, चला.
हो ना. क्लॅप कर, क्लॅप कर.
ताज्या व ठळक घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात आधी बातमी पाहण्यासाठी बेल आयकॉन या बटनला दाबायला विसरू नका. धन्यवाद.